आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वन कर्मचारी राजेंद्र साळुंखे यांची अखेर मृत्यूशी झुंज संपली. पिंगळवाडे वन विभागाच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात वेळोवेळी आपल्या सत्याच्या मार्गाने आवाज उठवणारे, सत्तेच्या बाजूने बोलणारे श्रमिक वनमजूर संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांची प्राणज्योत आज माळवली असून त्यांची मृत्यूशी झुंज अखेर संपली. मयत राजेंद्र साळुंखे यांनी दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच वन परिक्षेत्र कार्यालय ताराबाद यांच्या प्रांगणात अंगावर डिझेल ओतून आत्मदहन केले होते. यावेळी आत्मदहन करत असताना त्यांनी वन अधिकाऱ्यांची नावे मोठ्या आवाजात घेतली होती. यावेळी आत्मदहन करत असताना परिसरातील वन कर्मचारी यांनी अक्षम दुर्लक्ष केल्याने तसेच संबंधित विभागांना साळुंके यांनी लेखी निवेदन दिल्यावर सुद्धा परिस्थितीची दाहकता बघता कुठलीही सरकारी कर्मचारी त्यांना या आत्मदहन करताना थांबवू शकला नाही. साळुंके यांना आत्मदहन करत असताना साधारण ऐंशी टक्के शरीरावरती इजा झाली होती व शरीर भाजले होते. अशा या साळुंके यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील शासकीय रुग्णालय व तेथून सुयश हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. तब्बल सहा दिवस साळुंके यांनी मृत्यूशी लढा दिला. सहा दिवसापर्यंत त्यांना अनेक वेदना सहन कराव्या लागत होत्या, परंतु शेवटी त्यांनी आपली प्राण गमावले. अशा या साळुंके यांना आता तरी न्याय मिळेल का, याची सत्यता बघून तरी त्यांच्या नातेवाईकांना किंवा परिवारातील लोकांना परिपूर्ण न्याय मिळेल का? शासन संबंधित दोषींना पुन्हा पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतील का? असे कृत्य साळुंके यांना करावे लागले, याला जबाबदार कोण? ताराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयातील सर्वच अधिकारी तसेच मालेगाव येथील वरिष्ठ वन विभागातील अधिकारी यांच्या चुकीच्या धोरणांमुळे व जाचक अटींमुळे, जाचक त्रासामुळे साळुंके यांसारख्या एक निष्ठावान कामगाराला मृत्यूशी गाठ घ्यावी लागली. भ्रष्टाचार अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई झाली पाहिजे, तसेच त्यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गंभीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. एकंदरीत साळुंके यांच्या या प्रकरणाची दाहकता बघता त्यांचे आत्मदहन किंवा आत्महत्या नसून हा एक प्रकारातील खूनच म्हणावा लागेल. तरी सुद्धा शासनाने तब्बल सहा दिवस या भ्रष्ट लोकांना मोकाट सोडले, याला जबाबदार कोण? आता तरी गुन्हेगारांना शासन दरबारी शिक्षा होईल का, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.